स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर पथकाने बेकायदेशीर काडतुसे बाळगणाऱ्या एका इसमास अटक केली. 20 जिवंत राऊंडसह घेतलं ताब्यात. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेकायदेशीर शस्त्र साठ्यावर अंकुश ठेवण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पोलिसांनी सुरू केलेल्या मोहिमेत आज महत्त्वाची कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांनी 20,000 रुपयांच्या किमतीचे 20 जिवंत राऊंडसह एका इसमास अटक केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी गुन्हे शाखेच्या पथकांना बेकायदेशीर शस्त्र बाळगणारे आणि तस्करी करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. या अनुषंगाने पोलीस अंमलदार दीपक घोरपडे, पवन पाटील, सत्यजित तानुगडे यांना गोपनीय माहिती मिळाली की ऋषिराज विजय पाटील, वयवर्ष 36, राहणार सडोली खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर हा इसम बेकायदेशीर राऊंड घेऊन हळदी, तालुका करवीर येथे येणार आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले. पोलिसांनी हॉटेल गोकुळ कोल्हापूर राधानगरी रोड येथे सापळा रचून संशयितास ताब्यात घेतले आणि त्याची झडती घेतली असता 20 जिवंत राऊंड असा 20,000 रुपयांचा मुद्देमाल सापडला आहे. सदर इसमाविरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र ताटे, सुनील पाटील आणि सागर चौगले यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, SBN Marathi, KOLHAPUR.